लोकांनी दारू वगैरे पिऊन टाकली, म्हणजे नाही का बाटल्या, एक स्प्राईट, इथं शेकोटी केली. आणि वरती तिथं महाराजांचं मंदिर आहे. म्हणजे लोक इथं कशासाठी येतात काय माहित. हे बघा बाटली, ही पाण्याची बाटली तशीच आहे. इथं बघा घाण, हे बघा स्प्राईट. एवढी हरामखोर नालायक लोक आहेत, आहे का. आणि इथं हॉटेल आहे, हे हॉटेलवाल्याला पण माहित नाही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि 10 वाजत आले ऍक्च्युली. आमचं आवरून झालं सगळ्यांचं आणि शंभू दिव्याची आंघोळ वगैरे राहिली. आणि सकाळ सकाळी आज नाश्त्यासाठी वडापावची तयारी चालू आहे. वास वगैरे खमंग येतोय. ऍक्च्युली बायको आमची मुंबईची असल्यामुळे तिकडे नाही का मुंबईचा वडापाव हे ते बाहेरचे पदार्थ भरपूर येतात. पण आता बघूया आजच्या वडापाव कसा झाला, तसं चांगलंच होतं पण आजचा बघूया. त्याचबरोबर आता आपल्याला जरा थोडं बाहेर फिरायला जायचं, तुम्हाला कळेलच कुठं चाललोय आम्ही.
म्हणजे Bhandara Dongar.
त्यांना भंडारा डोंगरावर जायचंय. आणि नाही का म्हणजे संध्यातल्या तिथं जरा शांत वगैरे वातावरण आहे आणि तिथं एक मंदिराचं काम चांगलं नाही का, खूप मोठं आहे तुकाराम महाराजांचं, तर ते पण आपण बघूयात. त्याच्याबरोबर मी खूप वेळा भंडारा डोंगरचा व्हिडिओ वगैरे काढलेला आहे आणि त्या ठिकाणी गुफा वगैरे आहे, त्याला खूप रिस्पॉन्स आला होता. असो, तर बघूया आजचे वडापाव कसे झाले, तर आपण जाऊन बघूयात. ऍक्च्युली तयारी चालू आहे वडापाव बनवायची. तर हे बघा, तर अशा तऱ्हेने इकडं चालू आहे वडापाव वगैरे बनवायला. अरे अरे अरे, वडा तर लय मोठा दिसतोय रे.
सहा बनवले सहा.
मोठ्याला
मुंबईचा वडापाव.
मोठा वडापाव आहे की.
मग 30 रुपयाला एक.
30 रुपयाला एक. काय 5 स्टार हॉटेल आहे इथं इथे.
अहो, 5 स्टार हॉटेल मध्ये पण भेटत नाही एवढा मोठा वडापाव.
चांगलं झालं जवळ.
मग आज लय दिवसांनी दुकानासारखं वडापाव केला.
हा, तर आता जाऊन हे आणायचं आपल्याला, पाव आणायचे.
सहा.
मिरची पण.
किती कोण कोण खाणार, किती किती खाणार कोण?
मी दोन, मी दोन.
तुला किती?
दोन एक एकच वडापाव किती असतो?
मला सहा आहे, सहा. मी दोन खाणार. मी एक, मी मम्मी एक, तू.
परत जेवण करत नाही.
हा, वडापाव पाव किती केलेत, आपला वडा किती केले?
वडा 6 आणि मिरची 6. मिरची भजी.
एकच एकच लादी आणतो मग, हाय ना. मग तो नंतर ना मग तिकडं भंडारा डोंगरवर पण जायचं आहे. तिकडं वगैरे शॉर्ट वगैरे व्हिडिओ आपल्याला काढायचे आहेत. खूप दिवस झाले बाहेर कुठे जात आलं नाही कामाच्या वगैरे बरं नाही, त्यामुळे हे.
बघा हो, मिरची भजी.
हा, मिरची भजी पण केली का?
मग लांब जाड मिरची भजी आहे बघा, आताच टाकले.
बघू. लवा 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 लवा, जमतंय की म्हणायचं. भारी हॉटेल टाकावं आहे ना.
हा.
हे हायतीच होणं झालंय सगळं, आणि परत अजून हॉटेल कुठे टाकायचं आहे का नाही.
मग काय
कलांगात भरपूर आहे पण मॅन पॉवर कमी आहे आमच्याकडे. घरचं कोण नाही, आम्ही दोघच, आणि आमच्या पिली सांभाळायला कोण नाहीये.
आम्ही दोघं
घरच्यांना या म्हणलं तर घरचे म्हणतात रान आहे, शेत आहे, आणि शेतांना जर उपाय येत नाही, काय करतात काय त्यांना माहित.
शेत आहे.
असं जाऊ दे, आपलं आपलं नाही का, शेवटी आपलं आपण बघायचं असतंय, कोण कोणाचं नसतंय. जाऊ दे, असं दे, चला. तर आहे असं तरी ना, आता पावाची लादी घेऊन येतो आणि आता बघूयात आपण टेस्ट कशी होते.
हा.
तर मित्रांनो, ऍक्च्युली रेडी झाले सगळे बघा. बघा वडा आणि हे पाव. आज वडापाव आहे, चटणी आहे. चटणी कशाची आहे का? कांदा, लसूण, काय चटणी वगैरे, ते मसाला वगैरे नाही का. त्याचबरोबर भजी पण केलेत बाबा. ओ भजी कशी आहे, भजी पण केलेत.
आणि इकडं हे बघा.
पाव पाव पण आणलेत.
तर या वडापाव खायला.
वडापाव खायला या सगळेजण.
अशी मस्तपैकी चटणी लावायची आधी.
हा, चटणी.
आणि मग असा वडा टाकायचा.
हा.
आणि मग असं मस्तपैकी असं बनवला कोणी?
तर बनवलाय कोणी. दिव्या, कसा झालाय ग सांग खाऊन? चांगला झालाय.
मग.
हा, तर चला आता लवकर वडापाव खाऊया, सकाळचा नाश्ता, आणि आता लगेच भंडारा डोंगरावर जाऊया. तर मित्रांनो, भंडारा डोंगरावरती आलोय आणि आज कसं रविवार सुट्टी असल्यामुळे ना तिथं ते फोर व्हीलर ट्रेनिंगचे वगैरे नाही का भरपूर लोक असतात. असं ऊन पण भरपूर आहे.
आणि ऊन पण भरपूर आहे.
आलोय ऍक्च्युली 12 वाजत आलेच वरती, आता दर्शन घ्यायचं आणि नंतर मग आपल्या मुलांना खेळायला खाली नाही. हे बघा, गर्दी आज भरपूर आहे इकडे रविवारमुळं नाही का. हे बघा, गाड्या बघा भरपूर आहेत. तर चला आता आपण दर्शन घेऊया. तर हा मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि हे बघा, हे जे आहे हे मंदिर होत आहे मोठं, खूप मोठं आहे. आता ते गेले 4-5 वर्षापासून कंटिन्यू चालू आहे त्याचं बांधकाम, पण काय जसं रेव्हेन्यू फंड वगैरे जसं येत असेल तसं ते करतात. ते पूर्ण रेखीव आणि असं नाही का दगडी बांधकाम असल्यासारखं आहे. इकडं सप्ताह वगैरे चालू आहे, सप्ताहाचे लोक आहेत तिकडं, सप्ताह चालू असतो. हे बघा असं आहे नियोजित बांधकाम. आणि आज रविवार असल्यामुळे लय पोरं बिरं आलेत ग, आहे ना. नको नको चला, शाळेची सहल आहे वाटतं.
बापरे, एवढी सोडून
हे बघा, खूप मोठं मंदिर आहे, पण ते पूर्ण झाल्यानंतर खूप हे नाही का? हा, खूप असं राजस्थानी बांधकाम वगैरे कसं असतं ना त्या टाईप मध्ये. तिकडे काम चालूच आहे. हा, तर हे मंदिर आहे जगद्गुरु Sant Tukaram Maharaj मंदिर, विठ्ठल रखुमाई तुकाराम वगैरे नाही का. तर आतमध्ये रविवारी वगैरे इकडे भरपूर गर्दी असते आणि भरपूर लोक येतात इकडे. आहे ना शंभर?
तो तसं गेटअप करायचं.
तसं हा, म्हणजे हे जे स्ट्रक्चर आहे ना, हे असं स्ट्रक्चर आहे पूर्ण याचं नाही का. ते आता जे तुम्हाला दावलं ते खूप छान आहे.
आणि मग तीच बनवते ते.
हा, आणि इकडे तेच चालू आहे बनवायला.
शिरा फेवरेट.
हा, तर भंडारा डोंगरवरती रोज 12 वाजता नाही का महाप्रसाद म्हणजे असतो. हे बघा आज घेतलाय
आम्ही घेतला आहे शिरा, पोहे आणि डाळ भात. खूप भाजत होत आहे बघा हात.
आज ताट दिले नाही त्यांनी ना, त्याच्यामुळं.
दुसरे टाटे दिले ना स्टीलचे, मग काय नाही बाज.
होय. बघा भरपूर आहे आणि दररोज असतो. आज रविवार असल्यामुळे गर्दी जास्त आहे, पण दररोज प्रसाद असतो.
पाय मागे.
प्रसाद वगैरे घेऊन झालाय आणि आता मेन काम म्हणजे आमचं शंभूची बॅट बॉल खेळायचं आहे. आता ऍक्च्युली तर ग्राउंड नाहीये, त्याच्यामुळे आता खाली जायचं पायथ्याला. आणि इकडे बघा सीन पण खूप छान आहे नाही का. इकडे हे पूर्ण मोकळं केलं ह्या ठिकाणी, बरंच असं दिसत होतं, पण आता हे सगळं मोठं मंडप वगैरे त्यांनी टाकलाय. जे सप्ताह वगैरे जे होतात त्यांच्यासाठी खूप छान आहे इथं आणि कंटिन्यू सप्ताह चालू आहेत. इकडे बघा मोठं पटांगण वगैरे केलंय, तिकडं शौचालय वगैरे आहे सार्वजनिक हे नाही का. आणि हे मंदिर इकडलं, आणि इकडे बघा बॅक साईडला इकडं खूप भारी दिसतंय, व्ह्यू खूप छान आहे इकडं. थांबा. खूप छान आहे इकडं. खाली गाव आहे कोणतं तरी, कोणतं गाव लक्षात नाही माझ्या. हे बघा किती भारी दिसतंय, भारी दिसतंय दिसतंय. MIDC वगैरे सगळीकडे झालं. आता इथं पण डोंगराच्या इथं साईडला ना काम चालू आहे इथं. ते सगळे काय डोंगर वगैरे पकडून सगळे व्यवस्था लावली त्यांनी. Dehugaon ते Bhandara Dongar डायरेक्ट CMT चालू आहे. येईल बघा मागून. तर नाही का म्हणजे खूप चांगली सोय आहे. याच्यापूर्वी रिक्षावाले वगैरे भरपूर पैसे घ्यायचे, पण आता ते काय सोपं आहे. 10-20 रुपये तिकीट असेल, पण नाही का डायरेक्ट तुम्ही Dehugaon पासून इकडं भंडारा डोंगर पर्यंत येऊ शकता.
डायरेक्ट
तर आम्ही खाली आलो होतो नाही का, प्रसाद वगैरे घेतला आणि व्हिडिओ काढले शॉर्ट. आणि इथं आल्यानंतर आम्हाला हे दिसलं बघा, इथं बघा कसे काही लोकांनी दारू वगैरे पिऊन टाकली, म्हणजे नाही का बाटल्या, एक स्प्राईट तिथं शेकोटी केली. आणि वरती तिथं महाराजांचं मंदिर आहे. म्हणजे लोक इथं कशासाठी येतात काय माहित. हे बघा बाटली, ही पाण्याची बाटली तशीच आहे. इथं बघा घाण, हे बघा स्प्राईट. एवढे हरामखोर नालायक लोक आहेत, आहे का. आणि इथं हॉटेल आहे, हे हॉटेलवाल्याला पण माहित नाही.
संध्याकाळचं काय बंद करून गेलं कोण बघते.
पहिलं बाटल्या वगैरे सगळं इकडं ही आहे.
बघा दारूच्या बाटल्या, बघा.
दारूच्या बाटल्या वगैरे कशा पाईपामध्ये वगैरे कोंबून ठेवले ते बघा. तिकडं हे बघा ग्लास, हे बघा ग्लास, हे बघा बाटल्या कशा टाकल्यात आहे का.
बघा तिथं पुढं. बघा तिथं काचेची बाटली.
हे का काचाची बाटली ही दिसते बघा. बघा.
कसं आहे ना देवाच्या दारात पण.
देवाच्या दारात धाकच नाही आता कोणाला कशाचं, काहीच नाही, अवघड आहे. हे बघा. हे बघा. आणि एवढे इथं हे केले ना, कचरा वगैरे केलाय त्या मावशीने बघा इथं हे बाटल्या वगैरे गोळ्या केल्यात बघा. इथं एवढ्या बाटल्या साठवल्यात त्याने. एवढी घाण करतात लोक, नाही का. आणि त्याचबरोबर इकडे बघा विकास कामं, डोंगर आहे ह्या इथं मला जशी इथे दिसते ना हिरवळ वगैरे, अशीच हिरवळ त्या तिकडे पण होते पूर्ण. बघा तिकडे कसं हे केलं काम चालू आहे, कंस्ट्रक्शन वगैरे आहे बघा. हे डोंगराची एक साईडला आहे आणि पलीकडल्या दुसऱ्या साईडला पण तिकडे त्या बाजूला पण कोरले, सगळं नुसतं हे करून टाकले बिल्डिंग वगैरे नाही का. काय सुद्धा ठेवलं नाही, निसर्ग काहीच नाही. झाडं वगैरे पहिली भरपूर होती, म्हणजे 10 वर्षापूर्वी अजून भरपूर असेल, पण खूप हे करून टाकलं विचित्र सगळं. हे बघा कसं केलंय.
पप्पा खाली बघा.
हा, आणि त्या तिथे ठिकाणी ना खाली एक गुफा आहे, ह्या इथं आहे. लास्ट वेळेस मी तुम्हाला दावली होती. तर त्या ठिकाणी बुद्धांची मूर्ती आहे आणि जगद्गुरु Sant Tukaram Maharaj ज्या ठिकाणी म्हणजे भंडारा, भामचंद्र आणि घोराडेश्वर या तिन्ही ठिकाणी ध्यानासाठी जात होते, त्या ठिकाणी बुद्धांची मूर्ती आणि काही त्यांचे अवशेष आहेत, म्हणजे नाही का बुद्ध विहार वगैरे कोरलेले आहेत. म्हणजे त्या त्यांच्या विचारावरती ते प्रबुद्ध त्यांचं काहीतरी असेल असं काही लेणे आहेत नाही का भरपूर ठिकाणी.
लेण्या लेण्या.
आणि आता सध्याची परिस्थिती ते जर बघितली त्या ठिकाणी तर सध्या त्या गुफेमध्ये किंवा जे काही विहार आहे, बुद्ध विहार, तर त्या ठिकाणी सध्या म्हणजे विठ्ठलांच्या मूर्ती किंवा हे ते म्हणजे देवदेवतांच्या मूर्ती आहेत आणि काही ठिकाणी साधू साधक पण त्या ठिकाणी आहेत. असो, त्यांच्यामुळे तर ठीक आहे, म्हणजे व्यवस्थित आहेत काही ठिकाणी. पण जर तिकडे कोण गेलं नसतं तर ते काय याच्या खात्यात नसतं का आपलं ते कोणतं खातं ते ह्याचं वास्तू संग्रहालय वगैरे जे नसतं का, त्या खात्यांना थोडं लक्ष द्यायला पाहिजे. असो, असं चालू आहे.
त्या मावशीने किती बाटल्या उचलल्या बघा की.
किती बाटल्या गोळा केल्यात,
किती माणसं घाण करून ठेवतात.
काय करावंच लागतंय.
किती घाण केले बघा, दारू बिरू पिऊन असे बघा इथं आहे का बाटल्या बिटल्या टाकल्यात सगळ्या.
बघा ना माणसं किती घाण करतात बघा.
हे बघा अरे कचरा किती केलाय,
आता तुम्ही उचलताय तरी कोण उचलायला लागले हो दुसरं.
कोण हे करायला लागले.
पाणी दे ना.
तर असो मित्रांनो, आपण आपलं चांगलं राहायचं, बाकीचा विचार नाही करत असो. तर आता खाली जायचंय. शंभू दिव्या यांना थोडं खेळायला आणलंय, बॅट बॉल वगैरे खेळतील है ना, खेळायचं ना शंभू? तर चला. तर घरी आलो आणि घरी आल्यानंतर बघा ताक वगैरे पिलो नाही का, ताक वगैरे पिऊन झाले शांत. आणि इकडे मॅडम लगेच आता पसरलेत बघा.
पसरल्यात काय अहो,
पोरं तिकडे आतमध्ये खेळतात नाही का.
जायचंय दुकान लावायला.
लगे मालिका काय आहे, मालिका चालू केली बाबा लगेच. कुठली मालिका? लग्नानंतर होईलच प्रेम. 4 वाजता जायचंय अजून तिकडे दुकान लावायला. तर अशा तऱ्हेने आहे. आणि शंभूला संध्याकाळी खेळायला न्यायचं, कारण ऊन असल्यामुळे तिथं काय आम्ही थांबलो नाही जास्त, आलो लगेच आता संध्याकाळी त्यांना खेळायला घेऊन जायचं. तर संध्याकाळी 5 वाजलेत आणि थोडं वातावरण एकदम मस्त झाले नाही का. आणि शंभूला आणलं खेळायला, कारण आज रविवार आहे, सकाळी म्हणलं तुम्हाला. आणि कसं त्याला रोज वेळ वगैरे भेटत नाही आम्हाला कामामुळे वगैरे. मग आज सगळं काम स्टॉप आहे, का ती पण कुठं स्टॉल वगैरे लावला नाही, त्याच्यामुळे आज निवांत आहे. तर मग नाही का सगळे आलेत खेळायला वगैरे, गर्दी वगैरे भरपूर आहे. त्यामुळे हे बघा आता शंभू कसं करतोय अ बघ. तर ब्लॉग चालू आहे नाही का, तेवढंच त्याला खेळायला होतंय, थोडंफार वेळ देणं घरच्यांना पण आणि मुलांना वगैरे. हे बघ बॉल बॉल धर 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 दिवे धर, एकदम भारी आहे नाही का. ग्राउंड मोठं आहे इथं नाही का. अबा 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 टुचू
लय पोरगं येडं आहे, लय लांब मारतोय.
लय लांब गेला बॉल, तो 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 कुठे गेला? लय लांब गेला बॉल. मस्त इकडे झालं, कसलं मस्त आहे ग्राउंड, खूप मोठं आहे नाही का. हे बघा, त्याच्यामुळं बरेच लोक येतात आज खेळायला वगैरे. तर चालू आहे खेळ, बघूया आपण कसं होतंय. थोडं आता फिल्डिंग वगैरे करू. त्याला आउट केलं तर ती काय आउट देत नाही शंभू नाही का, लय चिडका आहे आमचं शंभू. असो, तर आता थोडं आम्ही खेळतो जरा.
शंभू आणि त्याचे पप्पा खेळतात आहे बॅट बॉल. कसला भारी व्ह्यू दिसतोय हा? सूर्य एकीकडे मस्त. ओ नो, सिक्सर. पळा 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 पळा. शंभू बॅट बॉल खेळामध्ये एकदम ही आहे. शंभूकडे जाऊ आपण. हा शंभू, तुला बाहेर आणल्यावर कसं वाटतं रे?
मजा.
आ,
छान वाटतं.
छान वाटतं. बॅट बॉल खेळायला आवडतं तुला? काय बनणार तू मोठा होऊन?
पोलीस.
पोलीस.
तर खेळून झालोय, म्हणजे मी जरा बोलत बसलो होतो, पण हे यांचं चालू आहे. शंभू खेळला ना तू?
तो खेळला की मी दमली की इथं पळून पळून.
हा आता खेळ माणसं आहेत म्हणल्यावर यावं लागतं, बोलावं लागतंय जरा.
अहो, बोला की, पण माझं पाय दुखायला लागलं, ती पोराला सांगायचं जरा थांब.
पोरगं ऐकत नाही आपलं, तुला माहित आहे ना.
ही रुसली का हिला विचारा.
बघू काय रुसली दिव्या.
शेकोटी करायची तिला.
दिव्या म्हणते इथून कागद बिगद गोळा करून जायचं आणि घरी लाकडं आणि घरी शेकोटी करायची म्हणते.
लाकडं लाकडं. अयो डोळ्यात बोट गेला.
हाय का?
बघू बरोबर.
बरोबर. हा, नाही काय झालं, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे देव आमची, स्ट्रॉंग आहे.
नाही काय झालं. चला आम्हाला काय तर खायचं, चला.
हा खायचं आहे.
चला पाणीपुरी.
पाणीपुरी खायचं आहे, पोटात दुखायला लागले.
नाही. चला भूक लागली खेळून खेळून.
तर चला मित्रांनो, आता घरी चाललो आम्ही.
पाणीपुरी खायला चाललंय.
पाणीपुरी बघू आता, पाणीपुरी खायची म्हणतात आम्ही चारतोच, नाहीतर पोटात दुखायला नाही गेले. <laughs> तर आता घरी निघतो. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
शेअर करा, चॅनल.
आणि उद्याच्या ब्लॉग मध्ये कमेंट करा हे
बाय
करा.
चांगले दिसतात कमी.
हा चला
<laughs>
बाय.
बाय.
Bye bye bye.